नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांचा काँग्रेस प्रवेशाचा मुहूर्त ठरला, शुक्रवारी करणार प्रवेश. पाथरी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी हे काँग्रेस पक्षात जाणार याविषयी जिल्ह्यातील राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा सुरू होत्या. मात्र याला अधिकृत दुजोरा मिळत नव्हता. त्यामुळं बाबाजानी दुर्राणी हे पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटात जातात की काँग्रेसमध्ये येतात याबाबतही तर्कवितर्क लावले जात होते. परभणी जिल्हा काँग्रेस कमिटी माजी अध्यक्ष सुरेश वरपुडकर यांनी काही दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीमध्ये आपल्या असंख्य सहकाऱ्यांसोबत प्रवेश केला. आधीच कमकुवत असलेल्या काँग्रेसला वरपुडकर यांच्या भाजपा प्रवेशामुळे आणखीनच धक्का बसला. मात्र मध्यंतरी पक्षाचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी पक्षातील नेते गेले तरी कार्यकर्ते जागेवरून हलले नाहीत असं स्पष्ट करून काँग्रेस अजूनही भक्कमपणे जिल्ह्यात पाय रोवून आहे असा दावा केला होता. पक्षामध्ये इन्कमिंगविषयी त्यांना विचारले असता सहा महिने थांबा असं म्हणून त्यांनी सस्पेन्स कायम ठेवला. त्यानंतर परभणी जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात राजकीय हालचाली घडल्या. मंगळवार दिनांक पाच जुलै रोजी माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी खुद्द प्रसारमाध्यमांसमोर आपण सात ऑगस्ट रोजी मुंबई येथे प्रदेशाध्यक्ष सपकाळ यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश करणार असल्याचं स्पष्ट केलं. त्यांच्या या प्रवेशामुळे काँग्रेस पक्षाला आणि कार्यकर्त्यांना नवे नेतृत्व मिळेल हे मात्र निश्चित. पक्ष प्रवेशाबाबत बोलताना माजी आमदार बाबाजानी दुर्राणी म्हणाले,
परवा दिवशी मी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश करणार आहे माझ्या सर्व कार्यकर्त्यासह आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठा प्रतिसाद काँग्रेस पक्षाला आहे आणि धर्मनिरपेक्ष विचाराने, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने आणि देश पातळीवर काँग्रेस एक असा पक्ष आहे जे भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये लढा द्यायला. बाकीचे सगळे जेवढे रिजनल पार्टी आहेत, जे राज्यातले जे प्रांत प्रांतातले जे पक्ष आहेत ते सर्व पक्ष या ठिकाणी फोडण्याचं काम भाजपतर्फे चालू आहे. आता शिवसेनेचे दोन तुकडे झाले, राष्ट्रवादीचे दोन तुकडे झाले. अशा परिस्थितीमध्ये काँग्रेसच एक असा पक्ष आहे की देश पातळीवर भाजपच्या विरोधामध्ये लढा द्यायला. बाकीचे सगळे पक्ष भारतीय जनता पक्षाबरोबर सेक्युलर पक्ष म्हणणारे त्या ठिकाणी सत्तेत सामील होऊ लागले. तर अशा परिस्थितीमध्ये आज देशामध्ये मायनॉरिटी असेल, मुस्लिम समाज असेल, दलित असेल, शोषित असेल, पिछडा असेल, हे सर्व पक्ष, सर्व जातीचे लोक या ठिकाणी स्वतःला असुरक्षित या ठिकाणी देशामध्ये आपले समजतात. तर अशा परिस्थितीमध्ये निश्चितपणे प्रत्येक माणसाचा विचार आहे की काँग्रेस पक्षाची तर आपण कास धरावी आणि काँग्रेस पक्षाचा एक असा पक्ष आहे की देश पातळीवर भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये या ठिकाणी लढा द्यायला.
आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.